अकोला शहरातील मुख्य वर्दळीच्या मार्गावर असलेल्या बस स्थानक ते टॉवर चौक दरम्यान आज जनता बाजार परिसरात दोन मोकाट बैलांमध्ये अचानक टक्कर झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे काही काळासाठी या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. बैलांची टक्कर सुरू असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांसह पायी जाणाऱ्या नागरिकांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागला. काही वेळ नागरिकांनी स्वतःची सुरक्षितता लक्षात घेऊन रस्ता ओलांडणे टाळले. अकोला शहरात सध्या मोकाट जनावरांचा प्रश्न गंभीर बनत चालला असून वारंवार मुख्य रस्त्यावर बैल व गायी मोकाट फिरताना दिसत आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा अनुचित घटना घडलेली नाही. दरम्यान अशा घटनांना आळा घालण्यासाठी महानगरपालिकेने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याआधी प्रशासन याकडे लक्ष देणार का, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
मी जनता बाजार परिसरमध्ये आहे आणि इथं बैलाची दोन टक्कर चालू आहे. ते हाम रोडवर आहे, बस स्टँड ते टावर रोडवर आहे आणि येणार जाणाऱ्याच्या यातायातमध्ये सर्व एकटा टाकलेलं आहे. हे टक्कर जर एखाद्या माणसाच्या अंगावर गेली किंवा बाईच्या अंगावर गेली, बाल आहेत, मुलं आहेत, सर्वजण आहेत, त्याच्या अंगावर जर गेली तर काहीतरी बाधा होऊ शकतो. याच्यापासून महानगरपालिकेने काहीतरी याच्यावर पर्याय काढावा. सामान्य नागरिक म्हणून मी प्रमोद खडसे विनंती करतो.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.